तर बंद नलिकेजवळ द्वारे जर पाणी दिलं तर पाण्याचा सुद्धा त्याचा बचाव होईल आणि त्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सद्वारे पाणी येणार आहे, त्याच्यामुळे विजेची सुद्धा बचत होणार आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, तुम्ही याला प्रशासकीय मान्यता आपण देणार का?
प्रश्न विचारा.
का देणारच नसलं तर आम्ही तर राजीनामा देऊन निघून जाऊ.
देणार देणार, चला.
देणार आहात का, हाच माझा प्रश्न आहे.
लाज वाटते या आम्हाला तुमची, तुम्ही आमदार आहेत म्हणून परभणी शहराचे असं म्हणायला सुद्धा आम्हाला. आज त्या खऱ्या अर्थाने जे तुमच्यातून जे शब्द निघाले आहेत ना, त्या शब्दाला तुम्ही पाईक राहा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही राजीनामा देऊन टाका. परभणीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू.
अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं हा प्रश्न उपस्थित करतोय. आपण एक कर्तबगार आमदार राहिलेले आहात, आपल्याला माहिती खाली काम करताना किती अडचण निर्माण होत आहेत. 2023 साली 17 सप्टेंबरला त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मराठवाड्यामध्ये येऊन संभाजीनगरमध्ये घोषणा केली, छत्रपती संभाजीनगरमध्ये, की परभणीचा अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे त्या काळामध्ये हाय लेवल पॉवर कमिटीने सुद्धा त्याचा मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष महाराज, आणि आजपर्यंत तिथल्यावर कसल्याच प्रकारची कारवाई झाली नाही.
लक्षवेधी 10चा उत्तर द्या ना. 10 नंबर.
परभणी सांस्कृतिक नगरी म्हणून जगप्रसिद्ध आहे आणि नाट्यगृहाचं काम सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. माजी मंत्री महोदयांना स्पेसिफिक 3च प्रश्न आहेत की आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना जी 2023 साली मंजूर झालेली आहे, ज्याचा प्रोजेक्ट कॉस्ट फक्त 408 कोटी होता आणि आज जवळपास 800 कोटी रुपयेपर्यंत गेलेला आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम ज्याची 2019ला 108 कोटी प्रोजेक्ट कॉस्ट होता, ते आज जवळपास 200 कोटीपर्यंत गेलेले आहे.
पण लक्षवेधी पुढे कुठली कुठली ढकलली आहे ते सांगावं लागेल. ठीक आहे. आणि 10 लाख तिथे बसले, सांगावं लागेल.
अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये काय आमची जनता राहत नाही का? मग परभणीच्या जनतेबरोबर अशा प्रकारचा दुजाभाव तुम्ही का करता, हा माझा प्रश्न आहे.
काय
अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी सातत्यानं जितके काय आयुध माझ्याकडे असतील, जितके काही फोरम असतील, त्या फोरमवर प्रामाणिकपणे या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतोय. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला मी कळकळीचे हात जोडून विनंती करतो की परभणीसाठी गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं आम्ही मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, विधानसभेमध्ये मांडतोय हा प्रश्न.
मॅडम नंतर
आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज ला मंजुरी देणार का? आणि समांतर वॉटर सप्लाय योजना, पाणी पुरवठा योजना, जी की परभणीचं फ्लोटिंग पॉप्युलेशन जवळपास 5 लाख आहे आणि जवळपास त्याला जर पाणी द्यायचं असेल तर आज बंद नलिके माध्यमातून जर पाणी दिलं तर एक थेंब सुद्धा पाणी वाया जाणार नाही.
प्रकाश सुर्वे,
म्हणून आज जर तुम्ही अध्यक्ष महाराज, आज
परभणीचा प्रश्न सुटू द्या. प्रकाश सुर्वे, परभणीचा प्रश्न सुटू द्या. मागाठाणेचा सुटलाय परभणीचा.
जर पाणी आपण बंद नलिके माध्यमातून दिलं, आज आमच्याकडे जे रहाटी बंधारात पाणी येतं, समजा 10 mm क्यूब जर पाणी सोडलं तर 9 mm क्यूब पाणी वाया जातं.
राहुल, प्रश्न विचारा. राहुल,
तर बंद नलिके द्वारे जर पाणी दिलं तर पाण्याचा सुद्धा त्याचा बचाव होईल आणि त्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सद्वारे पाणी येणार आहे, त्याच्यामुळे विजेची सुद्धा बचत होणार आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, तुम्ही याला प्रशासकीय मान्यता आपण देणार का?
प्रश्न विचारा.
का देणारच नसलं तर आम्ही तर राजीनामा देऊन निघून जाऊ.
देणार देणार, चला.
देणार आहात का, हाच माझा प्रश्न आहे.
पॉझिटिव्ह.
राजीनामा त्यांनी द्यावं ह्या त्यांची जी मागणी आहे की बाबा ह्या सरकारमध्ये कामं होत नाही तर मी राजीनामा देतो. मला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 7.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी करू शकले नाहीयेत. आणि आज ज्या ज्या ह्या हे जे सरकार स्थापन झालेलं आहे, हे आपलं सरकार जे स्थापन झालेलं आहे, या सरकारमध्ये प्रत्येक घटकाचं म्हणा, प्रत्येक शहराचं म्हणा, प्रत्येक गावाचं म्हणा, काम या ठिकाणी मार्गी होत आहे. पण तुम्हाला ते करून घेता येत नाही, म्हणून तुम्ही आज हे जे बोलतायत की मी राजीनामा देईल, मला तर वाटते की खरंच तुम्ही नाही का हे राजीनामा द्यायला पाहिजे. तुमच्या ज्यानं 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये परभणी शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकले नाहीत, त्यासोबतच कोणत्याही प्रकारचे रस्ते या ठिकाणी परभणी शहराला देऊ शकले नाहीत. आज तुम्ही जे करतायत हे फक्त होणाऱ्या योजना आपल्या नावावर कशा होताल या अनुषंगाचं पाठपुरावा तर तुम्ही कधीच केला नाही आणि कोणत्या योजना तुम्हाला आठवल्या सुद्धा नाहीत. आज ह्या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी परभणी शहराला भूमिगत गटार योजना असेल, त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे निश्चित या ठिकाणी करून आम्हाला परभणी शहराला देणारच आहेत. आणि देत असताना तुम्ही कुठेतरी प्रश्न उपस्थित करायचा आणि त्याचं श्रेय तुम्ही लादायचा प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेमध्ये एका लहान मुलीवर जेव्हा अत्याचार झालेला आहे, तिच्या विचारपूसला तुम्हाला वेळ नाहीये. त्या समाजामध्ये तुम्ही जाऊन त्या मुलीला काय गरज आहे, कशाची गरज आहे, काय नाही हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकला नाही. पण ज्यावेळेस समाजाने मोर्चा काढला तर त्या मोर्चाच्या अनुषंगाने तुम्ही त्याच्या लक्षवेधी मांडायचं. म्हणजे आयत्या बिळावर तुम्ही आणि आयत्या पिठावर तुम्ही रेगोट्याचं काम करतायत, म्हणून तुम्ही निश्चित प्रमाणावर या ठिकाणी परभणी शहराच्या सर्व परभणीकरांच्या मागणी पण अशी राहील की तुम्ही राजीनामा दिला पाहिजे म्हणून.
नेमकं काय प्रश्न अपूर्ण राहिले असं वाटतं त्यांच्या काळात?
पूर्ण कोणते झालेले आहेत? आज बस स्टँड 7 वर्षापासून रखडलेलं आहे, नाट्यगृह 5 वर्षापासून रखडलेलं आहे, या ठिकाणी MIDCचा प्रश्न बऱ्याचशा वर्षापासून रखडलेला आहे. एक सगळे प्रकरण का जे काय आहेत रखडलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः म्हणजे पूर्ण करून घेता सुद्धा आले नाहीत. लाज वाटते या आम्हाला तुमची, तुम्ही आमदार आहेत म्हणून परभणी शहराचे असं म्हणायला सुद्धा आम्हाला. आज त्या खऱ्या अर्थाने जे तुमच्यातून जे शब्द निघाले आहेत ना, त्या शब्दाला तुम्ही पाईक राहा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही राजीनामा देऊन टाका. परभणीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू का?